सरकारने मराठा आरक्षणाबाबत बोलावलेल्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. मराठा समाजाला कुठे कुठे आरक्षण मिळणार? मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर राज्यात आता किती टक्के आरक्षण, कोणकोणत्या नोकऱ्यांमध्ये हे आरक्षण मिळेल आणि मराठा समाजाचे आरक्षण कधीपासून लागू होणार, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओतून जाणून घेऊयात. महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा विशेष अधिवेशनाद्वारे राज्य सरकारने केली आहे. यात मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आली असून त्यामध्ये नोकरीत दहा टक्के आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. मराठा समाजाचे आरक्षण मागास प्रवर्गातील नसून स्वतंत्र संवर्गातील आहे. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गाला मिळत असलेल्या सगळ्याच सवलती लागू होणार नाहीत. आता हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात कसे टिकेल? तर याआधी दोन हजार चौदामध्ये पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत सोळा टक्के आरक्षण देण्यासाठी अध्यादेश काढला होता. मराठा समाजाची लोकसंख्या बत्तीस टक्के गृहीत धरून सोळा टक्क्यांचा आकडा काढण्यात आला होता. मात्र अध्यादेशाला पुढे न्यायालयात आव्हान देण्यात आले. ते आरक्षण टिकू शकले नव्हते. दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर मराठा समाजासाठी आरक्षणाचा कायदा करण्यात आला. त्याला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले. न्यायालयाने सोळा टक्के आरक्षण रद्द करीत नोकरीत बारा टक्के आणि शिक्षणात तेरा टक्के आरक्षण मान्य केले. दरम्यान मराठा आरक्षण कोर्टात टिकावं यासाठी राज्य सरकारने विशेष खबरदारी घेतल्याचे सांगितले. त्यासाठी मागास आयोगाने इंदिरा साहनी खटल्याचा आधार घेतला आहे. अपवादात्मक परिस्थितीत आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडता येते. महाराष्ट्रात आधीचे बावन्न टक्के आरक्षण आहे, त्याचा टक्का आता वाढून बासष्ट टक्के आरक्षण झाले आहे. या आरक्षणामुळे मराठा समाजाला सरकारी शाळा, मंत्रालय, क्षेत्रीय कार्यालय, जिल्हा परिषद, विद्यापीठे या नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी राज्यातील सर्व सरकारी शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण लागू होईल. आता हे आरक्षण कधीपासून लागू होणार? विधानसभा आणि विधान परिषद मराठा आरक्षण विधेयकाला मंजुरी मिळाल्यानंतर ते सहीसाठी राज्यपालांकडे पाठवले जाईल. राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतर या विधेयकाचे कायद्यात रूपांतर होईल आणि राज्यात मराठा आरक्षण तातडीने लागू होईल.
आता प्रश्न येतो राजकीय आरक्षणाचा, तर याचे उत्तर थोडक्यात नाही. मराठा समाजाला कोणत्याही प्रकारचे राजकीय आरक्षण मिळालेले नाही. राज्यातील त्याच्या संख्याबळानुसार या समाजास पुरेसे प्रतिनिधित्व असल्यामुळे या समाजाला राजकीय क्षेत्रात आरक्षण देण्याची गरज नाही, असे राज्य मागासवर्ग आयोगाने अहवालात म्हटले आहे. यावर मनोज जरांगेंनी करोडो मराठ्यांची मागणी आहे, ओबीसीमधूनच आम्हाला आरक्षण हवं आहे. जे आरक्षण आम्हाला हवं ते आम्ही मिळवणारच. सरकारने दिलेल्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण ते न्यायालयात टिकेल का, असा प्रश्न उपस्थित केला आहे.